गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातील पट्टणकोडोलीत असणाऱ्या एका शिक्षण संस्थेतील दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलमध्ये गणित विषय शिकवणाऱ्या संदीप माळी या शिक्षकाने आपल्याच शाळेतील विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. तर आरोपीला हुपरी पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या पट्टणकोडोली येथील एका शिक्षण संस्थेतील दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूल या शाळेत शिकणाऱ्या एका अल्पवयीन विद्यार्थिनीशी संदीप माळी या शिक्षकाने लज्जा उत्पन्न होईल अशी वर्तणूक करून त्या मुलीला तिचा हाताचा दंड धरून तिचा विनयभंग केला. हा गुन्हा सतरा जुलै दोन हजार तेवीस रोजी घडला असून या प्रकरणी आरोपी संदीप माळी यांच्यावर हुपरी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद झाला असून त्याला अटक करण्यात आली. त्याला आज रोजी इचलकरंजी न्यायालयात हजर करण्यात आल्याने न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. यापूर्वीही या नराधम शिक्षकाने अशाच प्रकारे शाळेतील काही विद्यार्थिनींचे शोषण केल्याची माहिती समोर येते. तर अशी प्रकरणे दडपून त्या नराधमाला वाचवण्यासाठी अनेक दलालांनी अशा प्रकरणांमध्ये उडी घेत आर्थिक देवाणघेवाण करून तडजोडी केल्याचीही चर्चा सुरू आहे. शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांसाठी मुख्याध्यापक हे कुटुंब प्रमुख असतात, पण यापूर्वीही एका विद्यार्थिनीवर अशीच वेळ आली होती. त्यावेळीही मुख्याध्यापकाने या शिक्षकाला वाचवण्यासाठी सावतासुभा घेतला होता, म्हणूनच त्याला पाठबळ मिळालं आहे आणि त्याला आळा बसण्याऐवजी नराधम शिक्षकाला खतपाणीच मिळालं असल्याची चर्चा सुरू आहे. जे कोणी या शिक्षकाची मध्यस्थी करत होते त्यांचीही चौकशी होणं गरजेचं असून मुख्याध्यापकाचीही चौकशी व्हावी असं सूर उमटताना दिसतोय. अशा शिक्षकांवर व शाळेवर कारवाई करण्याची मागणी सध्या हुपरी परिसरात जोर धरू लागली. शिक्षकच जर भक्षक बनू लागले तर शिक्षकांवर कोण विश्वास ठेवणार असा सवाल सध्या निर्माण झालाय. संबंधित आरोपीवर कारवाई करण्याची मागणी सध्या जोर धरू लागली.